और ये जो है खड़े रहते उसको भी गिरा के जाओ ना फिर। काट दिया वहीं पे तो तुम्हारे को जो नहीं चलता उसको भी काट दिया करो तुम। मंगेश लिखितराम गोरडे.
गाव परिचय पूर्ण.
गाव Kavitha बुद्रुक, तालुका achalpur, मौजा ते तोंडगाव. आणि हे नापिकीमुळे तोडत आहो मी.
सर्वे नंबर मला वाटते 52 की काहीतरी सांगितलं तुम्ही.
सर्वे नंबर 52 आहे.
52.
हा.
तर काय म्हणते खर्च गिर्च कसा आहे बगीचा तुमच्या?
खर्च दरवर्षाला आता 2-2.5 लाख रुपये लावणं आहे. 40-50 हजार रुपये हाती येऊन राहिले. सततच्या नापिकी होऊनच राहिली, बँकेचे कर्ज वाढून राहिले. त्याच्यानं आता काय स्वतः आत्महत्या नाही करावं तर झाडाची आत्महत्या करावं असा काही विषय सुद्धा चालू आहे.
असं आहे म्हणजे
अंगावर 5-6 लाख रुपये कर्ज झाले, आता कोणी रुपये देऊन नाही राहिलं. मग काही तर पाहिजे उदरनिर्वाहासाठी, जेवासाठी लेकरं आहे, आई बाबा आहेत घरी म्हातारे, त्याला काही तर लागीन घरी. तर मग आता झाडं तोडून आपला उदरनिर्वाह चालवावा असं म्हणणं आहे.
म्हणजे तुमच्या ह्या पूर्ण वावरात झाडच होते?
पूर्ण झाडं होते.
किती एकराचा नंबर आहे?
हा आहे 3.25 एकराचा नंबर.
हो का? एकूण किती झाडं असतील तर त्याच्यात?
450 ते 500 झाडं लावलेले आहेत.
हां हां. किती वर्षाचे समजा?
हा, हे आहेत 17-18 वर्षाचे झाडं.
बरोबर.
आतापर्यंत समजा साधारण खर्च किती लागला असेल झाडावर?
झाडाला खर्च तर आता धरून घे ना, सालचे 2.5-2.75 लाख रुपये खर्च आहे. 40-50 हजार, कोण्या वर्षी 1 लाख रुपये याच्यावरती काही आले नाहीत. आता त्या हिशोबानं तर भरपूर लागून गेले.
याचे मुख्य कारण म्हणजे रस्ता नाही आहे वावराली एक.
वावराले रस्ता नाही आहे न संत्रा येऊन राहिला तर भावात नाही येऊन राहिला, गळण हे ते सर्व आता त्याचं सुरू आहे कारण.
म्हणून तुम्ही या बगीचा तोडत आहे.
हा.
आणि असा सर्वांचाच असेल ना विषय समजा?
सर्व कास्तकार असेच आहेत. कोणी घरचे कोणी खर्च करून राहिलं, कोणी खर्च करून नाही राहिलं. आता ते यंदा म्या तोडलं, काही वर्षानं ते तोडतील. पण तोडणं आहे काहून की कोणाला रुपया होऊन नाही राहिला बगीच्याचा.
असं आहे.
तुम्हाला गव्हर्नमेंटच्याकडून काय अपेक्षा आहे का बा झाडं जे तोडून आले तुम्ही याच्यापासून गव्हर्नमेंट
काहीतरी आर्थिक मदत सरकारनं द्यावं अशी माझी अपेक्षा आहे, बाकी तर काही नाही आहे.
बरोबर. आमची सहानुभूती आहे तुमच्यासमोर. तुम्हाला खरंच काहीतरी मदत मिळावी.
आपण पाहत आहात मंगेश लिखितरामजी गोरडे यांच्या स्वतःच्या शेतामध्ये ते संत्र्याच्या झाडाला नापिकीला कंटाळून संत्र्याचे झाड कापण्याचा धाडसी निर्णय घेत आहेत.
हलमुकडे नाही पुरण ते.
ते आपण पाहत आहात व्हिडिओमध्ये.
एका मिनिटात.